कॉलेजमध्ये असताना खाल्लेलं क्रिस्पी टोस्ट सँडविच एकदम कुरकुरीत. असंच हे असं कुरकुरीत सँडविच कॉलेजच्या दिवसात प्रत्येकाने एकदा तर खाल्लंच असेल. कॉलेजच्या आठवणीत रमायला सगळ्यांनाच आवडतं. हे सँडविच तुम्ही करून बघितलं ना, नक्कीच कॉलेजचे दिवस आठवतील. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. चला करूया कॅन्टीनमध्ये मिळणारं टोस्ट सँडविच. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण खरं तर आपण नेहमीच काहीतरी पौष्टिक पदार्थ करतो, पण कधीतरी मुलांच्या आवडीचं, आपल्या आवडीचं जंक पण खाल्लं पाहिजे. आणि आज आपण स्ट्रीट स्टाईल मस्त असं कुरकुरीत असं टोस्ट सँडविच करतोय. veg toast sandwich इतकं भारी लागतं. खरं तर हे पदार्थ बाहेर खाण्यापेक्षा कधीतरी खायचे तर घरी केलेले नक्कीच उत्तम. आणि इथं मी तुम्हाला इतकी सोपी पद्धत सांगितली आहे. ती सँडविचची जी चटणी असते ना, तसं तर हे पौष्टिकच आहे, फक्त याच्यामध्ये जो ब्रेड आपण वापरतो, चीज वापरतो, ते थोडंसं कधीतरी खाल्लं तरी चालतं. आणि ही चटणी इतकी मस्त होते, त्यामुळे सँडविचला सुद्धा खूप भारी चव असते. खूप काही फापट पसारा नाही आहे, सगळं मिसळायचं, सँडविचच्या आत भरायचं आणि टोस्ट करायचं. खूप सोपी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. आपण पहिल्यांदा सँडविचची चटणी करतोय, त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर इथं मी घेतली आहे 1.5 कप गच्च भरून ताजी ताजी कोथिंबीर. त्यासाठी साधारण पाव कप पुदिन्याची पानं घेतलेली आहेत, 10-12 लसणीच्या पाकळ्या, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 1 इंच आलं, अर्धा टीस्पून चाट मसाला, चवीप्रमाणे मीठ, अर्ध्या लिंबाचा रस आणि या चटणीला थोडा दाटसरपणा यावा म्हणून आपण 2 ब्रेड स्लाइस वापरणार आहोत. आता मिक्सरच्या भांड्यात घ्यायची आहे कोथिंबीर, पुदिन्याची पानं, लसूण. लसूण थोडासा कमी घातला तरी चालेल, म्हणजे तुम्हाला जर जास्त स्ट्रॉंग नको आहे तर. हिरवी मिरची, आलं, चवीप्रमाणे मीठ, चाट मसाला. त्याचसोबत यामध्ये घालूयात 2 ब्रेड स्लाइस, असे तुकडे करून घालायचे. म्हणजे अशी चटणीमध्ये बघा कधी कधी कोथिंबीर अशी वेगळी आणि पाणी वेगळं होतं, तसं होणार नाही जर आपण याच्यात ब्रेडचे तुकडे घातले तर. जेव्हा ढोकळा करतो, ढोकळ्याच्या चटणीला सुद्धा ढोकळ्याचा चुरा घातला जातो, तसं सँडविचला ब्रेड घालायचा. आता यामध्ये 2 ते 3 आईस क्यूब टाका किंवा एकदम थंडगार पाणी घाला आणि याला बारीक करून घ्या. खूप पाणी घालू नका, नाहीतर चटणी एकदम पातळ होईल. अगदी थोडंसं पाणी घालून याला मी असं बारीक वाटून घेतलंय. गार पाणी घातलंय त्यामुळे रंग बघा कसला हिरवागार आला ना, एकदम भारी. आणि हे बघा अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. अगदी 2 ते 3 चमचे पाणी घालायचं, थोडं थोडं करून असं एक एक दोन दोन सेकंड फिरवा, खूप पाणी घालू नका. पहिल्यांदा हलवून घ्या, म्हणजे मग छान बारीक वाटलं जातं. तर आपली चटणी तयार झाली. सँडविचची चटणी झाली. आता याचं सँडविच करायचं आहे, पण त्यासाठी त्याच्या आतमध्ये भरण्यासाठी जे फिलिंग करायचं आहे त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात.
तर इथं मी घेतला एकदम बारीक चिरलेला कांदा 1.5 कप, एकदम बारीक चिरलेली शिमला मिरची 1.5 कप आणि बारीक चिरलेलं गाजर साधारण अर्धा ते पाऊण कप. तर इथं हे प्रमाण घेतलं आहे, तुम्ही याचं प्रमाण हवं तसं कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला यात अजून एखादी भाजी वाढवायची आहे तरी पण चालेल. तयार करून घेतलेली सँडविचची चटणी लागेल. चीज घेतलेलं आहे जे आपल्याला किसून वापरायचं आहे, हे मी साधं चीज घेतलं आहे, चीज ब्लॉक आणला होता. सँडविच भाजण्यासाठी बटर लागणार आहे आणि लागेल ब्रेड. तर आता फिलिंग करायचं आहे, त्यासाठी घेऊयात मिक्सिंग बोल. त्यामध्ये घेऊयात गाजर, कांदा, शिमला मिरची, तयार करून घेतलेली सँडविचची चटणी. इथे मी ही सगळी चटणी घालते. याला चांगलं मिक्स करूया. याच्यातल्या भाज्या आहेत ना, आपण जितक्या बारीक कापतो तितकं सँडविच व्यवस्थित खाता येतं. तर बघा, आपण याला चांगलं मिक्स केलं आहे. आता यामध्ये चीज किसून घालायचं आहे, तर जवळपास अर्धा ते पाऊण कप चीज यामध्ये मी घालते. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही कमी जास्त करा किंवा तुम्हाला चीज नाही घालायचं, नाही घातलं तरी पण चालेल. चीज याच्यामध्ये मिक्स करूया. ते असं चीज स्प्रेड येतं ना, ते याच्यामध्ये तुम्ही वापरलं तरी पण चालेल. तर आपण याला मिक्स करून घेतलंय, सँडविच करायला घेऊ. तर आपलं फिलिंग तयार झालंय, सँडविच करायला घेऊ. बटर माझं इथं मी आधीच मऊ करून घेतलेलं आहे. ब्रेडच्या आतल्या बाजूला मी लावते, अगदी कडेपर्यंत लावायचं बरं का. बऱ्याचदा आपण काय करतो, कडेपर्यंत लावत नाही आणि मग त्याच्या कडा अशा थोड्याशा कडक राहतात आणि मग चांगलं लागत नाही. स्ट्रीट स्टाईल खातो ना तेव्हा असं एकदम भरपूर बटर घेतलं जातं, जे आपण 4-5 सँडविचला वापरतो ना ते एकाच सँडविचमध्ये असतं. आता यामध्ये आपल्याला हे फिलिंग घालायचं आहे. भरपूर स्टफिंग घातलं. आता ब्रेडची दुसरी स्लाइस घेतली, यालाही आपण बटर लावूया. तुम्हाला आतल्या बाजूने बटर लावायचं नसेल, नाही लावलं तरी चालेल. हे याच्यावर टाकू, वरच्या बाजूनेही बटर लावू शेकण्यासाठी. सगळीकडून बटर लावलं, याला शेकून घेऊ. तर इथं मी सँडविचसाठी ग्रिल पॅन गरम करायला ठेवला आहे, ज्याला अशा लाईन्स असतात ना, मग ते मार्क्स येतात. साधा तवा असला तरी पण चालतो, पण आता तुम्हाला फोटो छान दिसावं म्हणून असा पॅन मी वापरते. यावर बटर लावलेली बाजू खाली करायची, गॅस एकदम कमी ठेवायचा आणि याला शेकून घ्यायचं. असं थोडंसं दाबायचं म्हणजे आतलं जे फिलिंग आहे ते सुद्धा छान सेट होतं आणि छान ग्रिल मार्क्स येतात. गॅस एकदम कमी करूया. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण बटर लावून घेऊ, म्हणजे दुसरी बाजू फ्लिप करून भाजताना ती पण चांगली शेकली जाईल. तर या बाजूने शेकून झालंय, मस्त चरचर आवाज यायला लागलाय. याला उलटून घेऊ. यालाही असं प्रेस करायचं. हे बघा किती मस्त क्रिस्पी झालंय ना. येस. तर इथं मी हा ग्रिल पॅन वापरते. तुम्हाला जर तो एक सँडविच मेकर येतो ना, असं पॅक करून आपण दोन्ही बाजूने शेकतो, तसा असेल तो पण चालेल. उलटं त्याच्यात खूप भारी होतात, एकदम परफेक्ट शेकली जातात. तर आता दुसरी बाजू पण याची शेकली गेली आहे. आहा, ही तर बघा किती छान शेकली गेली आहे ना, मस्त असं. तुम्हाला दाखवू का? हे बघा, क्रिस्पी आपलं हे टोस्ट सँडविच तयार झालं आहे, म्हणूनच याला आपण टोस्ट म्हणतो. तर मस्त सँडविच तयार झालं आहे, याला काढून घेऊयात. असं गरम गरम असताना उलताण्याने कट करायचं आणि टोमॅटो सॉस, टोमॅटो केचपसोबत सर्व करायचं. मला माहिती याच्यामध्ये भरपूर बटर आहे, चीज आहे, ब्रेड आहे, तरीसुद्धा वन्स इन अ व्हाईल कधीतरी खायला काहीच हरकत नाही आहे, कारण माझ्या मते आपल्याला सगळ्या गोष्टींची सवय असायला हवी. तर अशा प्रकारे आज आपण इथं मस्त कुरकुरीत असं टोस्ट सँडविच तयार केलं. कॉलेजमध्ये असताना खायचो ना, अगदी तसं. कॉलेजमध्ये भरपूर खाल्लं, पण आता गिल्ट येतो कुठेतरी, एक पीस जरी खाल्ला तरी. तरीसुद्धा तुम्हाला जर कधीतरी काही वेगळं म्हणून, असं पौष्टिकपेक्षा काही वेगळं म्हणून खायचं असेल तर ही रेसिपी नक्की करा. बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरी खाल्लेली कधीही उत्तम. करून बघा, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.